अहो क्रोधे यावे कोठे, अवघे आपण निघोटे. अहो क्रोधे यावे कोठे, अवघे आपण निघोटे. अहो क्रोधे यावे कोठे. ऐसे कळले उत्तम, ऐसे कळले उत्तम, जन तेची जनार्दन, जन तेची जनार्दन. अहो क्रोधे यावे कोठे. ब्रीद बांधिले चरणी, ब्रीद बांधिले चरणी, नये दाविता करणी, नये दाविता करणी. अहो क्रोधे यावे कोठे. वेळ क्रोधाचा उगवला, वेळ क्रोधाचा उगवला, अवघा योग फोल झाला, अवघा योग फोल झाला. अहो क्रोधे यावे कोठे. ऐसी थोर दृष्टी धरा, ऐसी थोर दृष्टी धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. अहो क्रोधे यावे कोठे, अवघे आपण निघोटे. अहो क्रोधे यावे कोठे.
रामकृष्ण हरी. सर्वांना नमस्कार. आज आपण आठवा ताटीचा अभंग पाहणार आहोत. अहो क्रोधे यावे कोठे, अवघे आपण निघोटे, ऐसे कळले उत्तम जनतेची जनार्दन. ब्रीद बांधिले चरणी, नये दाविता करणी, वेळ क्रोधाचा उगवला, अवघा योग फोल झाला. ऐसी थोर दृष्टी धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानदेव हे आत्मज्ञानाने संपन्न असल्याची मुक्ताईला खात्री होती. त्यांच्या जीवनात कामक्रोधादी विकारांना स्थान कसे असणार? या दृष्टीनेच अवघे आपण निघोटे या शब्दात मुक्ताईने आपले भाव प्रकट केले आहेत. निघोट म्हणजे संपूर्ण, परिपूर्ण. तेव्हा आपण जर पूर्णतया ज्ञानाच्या बाबतीत परिपूर्ण आहोत तर राग क्रोध येणार तरी कोठे? हा प्रश्न मुक्ताई विचारते. कारण अंतर्बाह्य ज्ञानाची परिपूर्णता लाभली असता विकार त्या व्यक्तीच्या अंतरात ठाव मिळवणार कसा? म्हणून मुक्ताई म्हणते, अहो क्रोधे यावे कोठे, अवघे आपण निघोटे. जनतेची जनार्दन म्हणजे म्हणजे जन, जन म्हणजे लोक, हे परमात्मा स्वरूप आहेत. ही ज्ञानाची उत्तम बाजू आपल्याला कळली आहे. ऐसे कळले उत्तम जनतेची जनार्दन. अशा जना जनता जनार्दनाची सेवा हेच आम्ही ब्रीद बांधले. मग प्रत्यक्ष व्यवहारात या ब्रीदाच्या उलट कृती कशी करता येईल? ज्या जनता जनार्दनाची सेवा करायची त्यावरच जर आम्ही उलटे रागावू रुसू लागलो तर आजवरची साधना व्यर्थ झाली असेच म्हणावे लागेल. ज्ञानयोग, कर्मयोग यासारख्या अवघड साधना करूनही योग फोल झाला हेच श्रेय का पदरात घ्यायचे? म्हणून मुक्ताई म्हणते, ब्रीद बांधिले चरणी, नये दावता करणी, वेळ क्रोधाचा उगवला, अवघा योग फोल झाला. ऐसी थोर दृष्टी धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. या सर्व प्रश्नांचा विचार करण्यासाठी तशीच थोर दृष्टी हवी. नैमित्तिक विकारांवर ताबा मिळवून थोर मनाने त्या विकारवशतेला कारण झालेल्या घटना किंवा व्यक्ती यावर दया, क्षमा यांचे पांघरूण घातले पाहिजे. ही थोरपणाची लक्षणे ज्ञानदेवांना ज्ञात होतीच. या प्रकारच्या जाणीवांनी ते ज्ञानी, योगी, संत या पदाला पोहोचले होतेच. तेव्हा मुक्ताईचे काम ज्ञानदेवांना या थोरपणाचे स्मरण देण्याचे होते. त्यासाठी ऐसी थोर दृष्टी करा अशी विनवणी मुक्ताई करते आणि मगच ताटी उघडा ज्ञानेश्वरा अशी आपली प्रार्थना पुढे मांडते. माऊलीच म्हणतात, देखे अखंडित प्रसन्नता आथी जेथ चित्ता, तेथ रिगणे नाही समजता संसार दुःखा. चित्तामध्ये अखंडित प्रसन्नता आहे. चित्तात दुःखाचे रिगणे नाही. रिगणे म्हणजे शिरकावच नाही, कारण आतली जागा प्रसन्नतेनं व्यापून टाकलेली आहे. चित्ताची जी जागा आहे ना ती प्रसन्नतेनं व्यापून टाकलेली आहे, त्यामुळं तिथं दुःखाला शिरकावच नाही आहे. अखंड प्रसन्नता आहे. पुढं माऊली एका ठिकाणी म्हणतात, म्हणोनी विषय हे आघवे सर्वथा मनोनी सांडावे, मग रागद्वेष स्वभावे नाशतील. विषय सांडावे म्हणजे सोडून द्यावे, मनात घोळवत ठेवू नये, मनापासून सोडून द्यावेत. मनोनी, मनोनी म्हणजे मनापासून सोडून द्यावेत. अशा रीतीने रागद्वेषाचे खोल ठसे मनावर उमटले जाणार नाहीत. आपण कोणताही विषय, एखाद्या व्यक्तीबद्दलचा राग, प्रसंगातून येणारी विफलता, क्रोध हे त्या त्यावेळी सोडून द्यायला शिकले पाहिजे. इथे मला एक गोष्ट आठवली. एकदा गुरु आपल्या शिष्यांना काही बटाटे देतात आणि आपल्या पिशवीमध्ये ठेवायला सांगतात. ती पिशवी आपल्या जवळ ठेवायला सांगतात. काही गे दिवस गेल्यानंतर बटाटे कुजायला लागतात. शिष्य तक्रार करायला लागतात की वास येतो ह्या पिशवीमधून. तेव्हा गुरु त्यांना सांगतात, तुम्ही बटाटे कुजले, त्यांचा वास येतो ही तक्रार करताय, पण वर्षानुवर्ष रागद्वेष मनात धरून ठेवता त्याचा विचार करता का? वर्षानुवर्षे रागद्वेषाचे बटाटे कुजत ठेवून मनाची पिशवी घाण होते, हा विचार तुम्ही करताय का? मग फेकून द्या हे द्वेष मत्सराचे बटाटे आणि भगवंताचे स्मरण करून मनात सुंदर स्मरण फुलांची बाग फुलवा. समर्थांनी म्हटलंय, भरले क्रोधाचे काविरे पिशाच्या परी वावरे. राग आल्यानंतर आपल्याला भानच राहत नाही आपण कसे वागतो ते. आपल्याला सुद्धा हा अनुभव कधी ना कधीतरी येतोच.
तुकाराम महाराज कीर्तन करायचे, लोकांना उपदेश करायचे, अभंग रचना करायचे. हे मंबाजी बुवाला सहन होत नव्हते. गावाच्या विठ्ठल मंदिराजवळच मंबाजीचा मठ होता. मठामागची बाग विठ्ठल मंदिराला लागूनच होते. त्याने एक दिवस काय केलं, प्रदक्षिणा मार्गात काट्यांचा ढिगारा ठेवला. तुकोबा देवदर्शनासाठी आले. त्यांनी बघितलं की लोकांना प्रदक्षिणा घालण्यामध्ये अडथळा येऊ शकतो, म्हणून त्यांनी तो भारा उचलला आणि वाट मोकळी केली. त्यानंतर ते मंदिरामध्ये कीर्तनाला उभे राहिले. तेवढ्यात मंबाजी तेथे आला. त्यांनी तुकोबांना विचारले की तो भारा तू का उचलला, ही जागा माझी आहे, असे म्हणून त्याने तुकाराम महाराजांना बाभळीच्या फांदीने मारायला सुरुवात केली. अगदी खूप जोरात मारायला सुरुवात केली. तुकाराम महाराजांच्या अंगातून भळाभळा रक्त व्हायला लागलं. तिथं उपस्थित असलेले कोणीही मध्ये पडू शकलं नाही. एवढं घडून सुद्धा रात्री तुकाराम महाराज मंबाजीकडे गेले. मंबाजी ओवरीतच गार हवेत झोपला होता. तुकोबा त्याच्याजवळ गेले आणि त्याचे पाय चेपू लागले, हात हळूवारपणे दाबू लागले. मंबाजी जागा झाला, दचकला. तेव्हा महाराज म्हणाले, सकाळी मला आपण सारं बळ एकवटून मारलं, आपले हात दुखत असतील, पाय दुखत असतील, म्हणून चेपलो चेपत बसलो होतो झालं. केवढी ही मनाची ताकद, केवढी क्षमावृत्ती. आम्हालाही ही मनाची ताकद मिळो. छोट्या छोट्या प्रसंगांमधून आमचे मन विचलित न होवो हीच पांडुरंगापाशी प्रार्थना करूया आणि इथेच थांबूया. आजची सेवा विठ्ठल चरणी समर्पित.